रिपब्लिकन चळवळीतील नेत्या आदरणीय सुवर्णाताई राहुलजी डांबाळे यांना यंदाचा रिपब्लिकन रत्न पुरस्कार या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थित देत आहोत सगळ्यांनी कायमच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं याचा सन्मानाचा रिपब्लिकन रत्न पुरस्कार रिपब्लिकन नेत्या रिपब्लिकन युवा मोर्चाच्या प्रमुख आदरणीय सुवर्णाताई डांबाळे यांना आपण सन्मानपूर्वक सर्वांच्या उपस्थितीमध्ये देतो ही आंबेडकरी चळवळ तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही समतावादी मानवतेची चळवळ तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी त्याग आणि निष्ठा दर्शवली त्यांच्या त्यागाला आणि निष्ठेला अभिवादन करत आज महामाता रमाई आंबेडकर स्मारकाच्या वतीने या स्मारकाचे आणि रमाईचा खरा लेख असणारे माझे आदरणीय विठ्ठलदा गायकवाड यांनी माझ्या वाढदिवसाच्याच दिवशी रमाई जयंती सोहळ्यामध्ये मला रिपब्लिकन रत्न पुरस्कार देत गौरवलं त्याबद्दल मी त्यांचा खरं तर आभार व्यक्त केल या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय आमचे बंधू वागस्कर दादा आमची रमाईची लेख आमच्या काकू लताताई राजगुरू माझे मोठे जरी असले तरी कायम माझ्या पाठीशी राहिले असे रामभाऊ डंबाळे या विचार मंचावर आता ज्यांनी भाषण केलं माझ्याबद्दल थोड्याशा कमी शुभेच्छा दिल्या यांचं मॅटर सॉल्व करण्याला जास्त वेळ दिला असे आमच्यातरी खोचक चर्चा ऐकून तुम्हाला लक्षात आलं असेल की माझं त्यांच्याशी असलेलं नातं हे खरंच मुली सारखंच आहे मुलगी बापाला भांडते पण दिवसते पण आणि तुम्ही काही तर त्याचा धरल्याशिवाय राहत नाही हे माझ्या जन्मदात्या बापाला माहित आहे त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने माझ्यावर लेगीज सारखं प्रेम करणारे माझी आणि राहुलजींची प्रचंड काळजी असणारे आदरणीय माझे नेते भाई विवेक चव्हाण या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या माझ्या मोठ्या भगिनी प्राध्यापिका वैशाली आशिष भाऊ कांबळे जे विद्यार्थी नेते आहेत ते आणि मला ज्यांनी जन्म दिला आंबेडकरी चळवळ दाखवली या चळवळीमध्ये काम करणं ही खऱ्या अर्थाने इथल्या जन समाजात जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे हे मला गाठीला बांधून देणारी माझी आई आयुष्यमती शकुंतला घरात आणि माझे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत दिलीप कदम त्यांचे मी खर तर आभार व्यक्त करते की तुम्ही मला जन्माला घातलं आणि नुसतं जन्माला घातलं नाही तर तुम्ही मला कार्यकर्तीचा देखील जन्म दिला बाबासाहेबांच्या विचाराशी सांगड घालून दिली त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करते आता नाव सांगितल्याच्या नंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आईचं नाव शकून त्याला खरंच सांगितलं वडिलांचं नाव कदम सांगितलं माझी आई आंबेडकरी चळवळीत बाबासाहेबांबरोबर काम करणारी मी तिसरी पिढी माझ्या या चळवळीत आहे माझ्या आईची आई पार्वतीबाई खरात त्यांनी बाबासाहेबांबरोबर शांताबाई दानींबरोबर काम केलेलं आहे खांद्याला खांदा लावला त्यानंतरची दुसरी पिढी म्हणजे माझी आई तिने भैया साहेब आंबेडकर बाबासाहेबांचे सुपुत्र भैया साहेब आंबेडकर यांच्या बरोबर काम केलेलं आहे आणि तिसरी पिढी प्रचंड प्रामाणिक प्रा। असणार आंबेडकरी चळवळ ही पुढे जात असताना पक्ष संघटनांचे भेद विसरून फक्त चळवळीला आणि आंबेडकरी विचारांना गतिमान करण्यासाठी स्वार्थ आणि परमार्थ या गोष्टी बाजूला ठेवून रक्ताचं पाणी करून तरी चळवळीसाठी झिजणाऱ्या राहुलजी डंबा यांसारख्या नेत्याबरोबर मी काम करणारी चळवळीची तिसरी पिढी आपल्या समोर म्हणून बोलत आहे ठिकाणी किंवा कुठल्याही ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल लावणीचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी डान्स असेल ऑर्केस्ट्रा असेल बाबा एवढी गर्दी कारण लोकांना तर वैचारिक जेवण घेऊन काय राहिलेलं नाही लोकांना तर फक्त एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट फक्त पाहिजे कारण काय झालेलं आहे पूर्वीच्या काळामध्ये एकाहत्तर बहात्तरच्या काळामध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला गाव पुसा बाहेर राहणारे आपली मंडळी जेव्हा शहराकडे आली दुष्काळाच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी काळ्याला रोड असतील रामटिकरी असेल इतर ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी वसाहती निर्माण केल्या आणि ज्या ज्या वेळेस त्या वसाहती तोडण्यासाठी महानगरपालिका असेल राज्य सरकारची माणसं ज्यावेळेस जायची जा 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 त्यावेळेस ही सर्व मंडळी रस्त्यावरती उतरायची आणि त्यावेळेस निळा झेंडा घेऊन बाबासाहेबांचा जयघोष करून त्या प्रतिकार करायचे अशी त्यावेळेसची पद्धत होती आणि त्यावेळेस आपला समाज हा एक एकत्र होता म्हणजे दादांच्या ढकाळांच्या आपल्या टँकरच्या काळात जर तुम्ही पाहिलं असेल तर आपल्या समाजावरती होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध दलित टँकरच्या माध्यमातून लोक रस्त्यावर उतरायचे आणि कुठल्याही ठिकाणी अन्याय अत्याचार झाला की लोक तुटून पडायचे आता परिस्थिती बदललेली आहे आता लोक झोपडपट्टीमधून एसआारीच्या माध्यमातून फ्लॅटमध्ये हो गेले लोकांच्या घरामध्ये पूर्वी टी व्ही नव्हता आता केबल आहे टी व्ही आहे घराच्या खाली गाडी आहे काय नाही आहे सगळ्या लोकांच्या ज्या काही समस्या होत्या प्राथमिक कर्जा होत्या विठ्ठलराव त्या भागलेल्या आहेत लोकांना आता रस्त्यावर उतरायचं किंवा बाबासाहेबांच्या नावाने कार्यक्रमाला जायचं अजिबात लोकांना गरज राहिलेली नाही आणि म्हणून ही जी काय या ठिकाणी गर्दी कमी आहे त्याच कारण असं आहे की लोकांना आता बाबासाहेबांच्या विचारांचं आणि या ठिकाणी आपण जे आंबेडकरी चळवळ चळवळ म्हणतो त्या चळवळीचं आता खरंच घेणं घेणं राहिलेलं नाही असं मला वाटतं तुम्ही निवडणुकीच्या माध्यमातून बाबासाहेब म्हणायचे की जा आणि स्वतःच्या घराच्या भिंती लिहून ठेवा तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचं आहे आपण कुठे जमात होत आपण या ठिकाणी सत्तेची गुरु दुसऱ्याच्या हातात घेण्याची आपण धन्यता मानतो तुम्ही पाहिला सर इलेक्शनमध्ये आता कुणी कुणासाठी कशासाठी कसं काम केलं ते आपल्या समाजातली लोक निवडून जायला पाहिजे हे बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं कारण म्हणाले ते तरच तुमच्या समस्या सुटतील आता त्याचेही लोकांना काय देणं गेलं राहिले नाही कारण लोकांच्या रोजीरोटीचा का प्रश्न मिटलेला आहे लोकांच्या राहण्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि म्हणून लोक काय करतात आम्हाला जे पैसे देईल आम्ही त्याला मतदान करणार चळवळ वगैरे बाजूला राहू द्या आणि जे काय असेल म्हणजे अशा प्रकारचं जी आता मानसिकता ही बदलली पाहिजे आणि त्यासाठी ज्या वेळेस पुन्हा एकदा आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस हा समाज परत एकदा जागा होईल आणि मग त्याच वेळेस तो रस्त्यावरती उतरेल